वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत शुभ दीपावली महोत्सव. तालुक्यातील महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्रीचे स्टॉल्स आज रोजी पंचायत समिती पारोळा येथे आवारात लावण्यात आले. या स्टॉलचे उद्घाटन पंचायत समितीचे माननीय गट विकास अधिकारी संजय मोरे साहेब आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या खाद्यपदार्थ, शोभेच्या वस्तू, पूजेचे साहित्य आदी विक्रीसाठी ठेवण्यात आले. सर्व प्रकारच्या विक्री स्टॉल्सला अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी भेट देऊन साहित्य खरेदी करत चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. सदर स्टॉल आता पुढील काळात शहरातील बाजारपट्ट्याच्या परिसरात आणि तालुक्यातील आठवडी बाजार असलेल्या गावांमध्ये निरंतर स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. या उपक्रमातून महिला बचत गटांच्या उत्पादित वस्तूंना आणि दिवाळीनिमित्त लागणाऱ्या विविध प्रकारच्या पूजेच्या, शोभेच्या वस्तू यांच्या खरेदी विक्रीतून बचत गटांना चांगल्या प्रकारे आर्थिक आर्थिक लाभ होताना दिसत आहेत. सदर उपक्रमासाठी उमेद तालुका अभियान कक्षातील अधिकारी, कर्मचारी आणि गाव स्तरावर काम करणाऱ्या सीआरपी यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि सहाय्य महिला बचत गटांना मिळत आहेत. आज या दिवाळी उत्सव विक्री स्टॉल्सचे उद्घाटन प्रसंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संजय मोरे साहेब, कार्यालय अधीक्षक के टी पाटील, विलास पवार, जितू पाटील, रवींद्र पाटील, त्याचप्रमाणे उमेद कक्षाचे तालुका अभियान व्यवस्थापक अतुल पाटील, तालुका व्यवस्थापक योगेश पाटील, प्रभाग समन्वयक युवराज पाटील, अजय राजपूत, सागर भोई, जितेंद्र भोई, अजय फुलपगारे तसेच तालुक्यातील ग्रामसंघाचे पदाधिकारी, सगळ्या E P C R P, विविध प्रकारचे सी आर पी यांनी सदर उपक्रमासाठी महिलांना मार्गदर्शन करत परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.